वगळीचे राणे आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली के राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज दहा आणि अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जूनपासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे म्हणजे अकराच्या नंतर पाऊस बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडे पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगू यायचं झालं तर दहा अकरा बारा तुमच्याकडे नऊ दहा अकरा बारा पासूनच पाऊस तुमच्याकडे चांगल्या प्रमाणात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतं त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म्हणजे मा... मराठवाड्यामध्ये आज तुरळक ठिकाणी थोड्याभार मध्ये नांदेड लातूर धाराशिवकडं पाऊस पडणार आहे दहा जूनला नांदेड लातूर धाराशिवकडं पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अकरा जूनला मराठवाड्याकडं चांगला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षायचा म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातले सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडणार आहे म्हणून हे लक्षात पण काय होणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्याची पेणी देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगित होतो की तुमच्याकडं म्हणजे बारा जूनच्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हाण अंदाज लक्षाचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे वीस जून पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोज पाऊस पडणार आहे भाग बदलत बदलत राहणार आहे म्हणून हान धरला करायचा जमिनीमध्ये जशी गोल असेल तुम्ही तशी तुम्ही पेरणीची तयारी करायची त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल पाऊस येईल का तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते एकवीस तारखेच्या जूनपर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पाऊस पडल्याच्या नंतर तुमचे तुमचे जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ हो शकता पण तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम दरबार आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या पश्चिम पूर्व विदर्भ आणि पश्चिम मध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात शेतकऱ्यांनी सतराच्या नंतरचा हा अंदाज लावला घ्यायचा तुमच्या पूर्व पश्चिम विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये बारा जूनपासून पाऊस पा। वाढत जाणार आहे म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो तुमच्या देखील पाऊस बाराच्या बारा जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज येतो बारा जून च्या नंतर पाऊस असा बाराला वाढणार आहे तेराला जास्त चौदाला जास्त पंधरा असा वाढत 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 सगळीकडे वीस जून पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडून जाणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राची पेणी जूनच्या शेवटच्या आठवड्यात होऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेचच एक मेसेज दिला जाईल